बार फिर बहुत बड़ा सपना था, वो भी साकार हुआ और आज रत्नदुर्ग कांग्रेचुलेशन, आउटस्टैंडिंग, जबरदस्त, मैग्निफिसेंट परफॉर्मेंस. गले मिलते हुए सारे खिलाड़ी. माध्यमातून या प्रीमियर लीगचा अंतिम सामन्याचा गेम. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. आदित्य, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि इलेव्हन फायटर पश्चिम विभागानं या स्पर्धेच्या दरम्यान पंचांच्या भूमिकेमध्ये संतोष गांधी, सुनील कोळे आणि रवींद्र आदवडे यांनी पंचांची भूमिका साकारली. पंच महत्वाचे, एकदा टाळ्यांचा गजर करा, टाळ्यांचा गजर. व्यवसाय सांभाळून तो प्रसाद स्पर्धेच्या निमित्तानं साहेबांचा आशीर्वाद, साहेबांचं प्रेम, साहेबांच्या यावेळेला शुभेच्छा, शाबासकीची थाप. Amit Adavade, thank you very much.
पार पाडला ते प्रशांत आदवडे.
सुपुत्र आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या चोंड्यातून या समालोचनाची सुरुवात केली आणि अखंड भारतात त्यांचा आज आपण आवाज या ठिकाणी पाहिला आणि अशा प्रकारचे अनेक पुरस्कार ज्यांना प्राप्त झाले, डझनहून अनेक राज्यस्तरीय पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आहेत. अशा प्रशांत आदवडे यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान केला जातोय.
व्यासपीठावरील उपस्थित आमचे सर्व सहकारी संचालक, या निमित्ताने उपस्थित असलेले उदय पवार, प्रशांतजी यादव, रमण डांगे, डॉक्टर मोहिते सावंत. गेली 7 वर्ष महाराष्ट्र दिनानिमित्त क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करत आलोय. या स्पर्धा ह्या निव्वळ स्पर्धा नसून आमच्या मुलांसाठी वेगळे एक उत्स्फूर्त प्रेरणा देणारं हा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमातून संपूर्ण वर्षभरासाठी एक वेगळी एनर्जी तुमच्या अंगात संचारण्याच्यासाठीची केलेली व्यवस्था असं जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण मी पाहतोय की तुम्ही जेव्हा ग्राउंडवर उतरता तेव्हा प्रत्येकाचं लक्ष इकडं माझ्याकडे असतं आणि त्याच्यातच लक्षात येतं की बघा साहेब, आम्ही आता करून दाखवतो. आता ही शेवटची जी फायनल मॅच झाली त्या फायनल मॅचच्या वेळेस सुद्धा माझं लक्ष सचिनच्याकडे होतं, माझं लक्ष पाडळकरच्याकडे असायचं. ही सगळी मुलं जशी कामात व्यस्त असताना जशी संपूर्ण ताकदीनिशी काम करतात आणि वेगळं काम करून दाखवण्याची एनर्जी दाखवतात. आता आपण जो माळीचा आपण मॅन ऑफ the match म्हणून ज्याचं सिलेक्शन केलं तोही आबलोलीसारख्या ठिकाणी थोडंसं कठीण भाग आहे आणि तिथेही तो चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि सगळीच म्हणजे हे पाहिलेलं आहे ना की आपली सगळी ही जी मुलं आहेत यांना घडवण्याचं जे काम आहे ते ह्या स्पर्धांच्या माध्यमातून सुद्धा घडवलं जात आहे. आणि मला अपेक्षा आहे की यापेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाऊ आणि हे लोकांना आदर्श म्हणून आपण देऊ अशा पद्धतीनं काम असेल. आणि ह्या सगळ्याच्या मागे आपले सगळे व्यवस्थापन, आपले सगळे माझे सहकारी संचालक आणि आपण स्वतःही आणि आपण वेगळे पण आपलं सिद्ध करण्याचं काम करूया असं मी आपल्याला इथं सांगतो. आणि ह्या स्पर्धा इथून पुढे अशाच पुढे चालू राहतील.
विजेते आहेत, त्यांचं कौतुक होईल. पहिल्यांदा आपण व्यक्तिगत पारितोषिक देतोय, ज्यामध्ये बेस्ट बॉलर हा पुरस्कार या ठिकाणी दिला जाईल साहेबांच्या शुभ हस्ते. उत्कृष्ट बॉलर चिपळूण नागरी premier league 2024 best bowler of the tournament by honourable guest Mr. Subhashrao Chavan. Prize goes to best bowler of the tournament. Prize goes to Dinesh Manik. Manik सरा मालघरचा सुपुत्र अर्धशतक त्याने झळकावली. आणि आता हा पुरस्कार आपण देतोय चिपळूण नागरी premier league 2024 best batsman of the tournament and prize goes to one and only Rupesh Kajwe. त्यांना जास्त टाळ्यांचा गजर रुपेश काजवेसाठी. इकडे सांगा, एक्सलंट बॅटिंग, धुवाधार बल्लेबाजी येणं नक्की मला वाशिष्ठीच्या टाळ्यांचा चिपळूण रायझर सर्व टीम मंचावरती यायचे. चिपळूण रायझर संघासाठी टाळ्यांचा गजर करा. स्पर्धेतला रनरअप संघ आहे. अभिनंदन. चिपळूण नागरी संघ आहे. चिपळूण नागरी प्रीमियर लीग 24 सहावं पर्व, याचा आम्हाला सर्वांना गर्व. संघाचं नाव आहे 11 11. आता टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. इथे त्यांचा गौरव या ठिकाणी केला जातो. चिपळूण नागरी premier league 2024 champion team Vashishti 11, congratulation, अभिनंदन. Excellent performance, outstanding performance.
क्या बात है. 24 season 6 and best batsman and prize goes to, कौन हो सकता हो? रितेश महाडिक और कोई? आदित्य माळी. दोन खेळाडू आहेत. Best batsman of the tournament nomination are Ritesh Madik and Aditya Mali. ये नॉमिनेशन है, ये नॉमिनेशन है. One and only Mr. Ritesh Madik.
तर आम्ही आहोतच, कारण की हातातली एक नंबरची ट्रॉफी समोरच्या अपोजिट टीमने आमच्या नेली. हरलात तरी चालेल, पण त्यातनं शिकता आलं पाहिजे. काय बोल, हरलात तरी चालेल, पण त्यातनं शिकता आलं पाहिजे. नेक्स्ट टाइमला आम्ही प्रयत्न करू अपोजिट टीमला हरवण्याचा. एवढं बोलून थांबतो मी.
येऊन जाऊ द्या. एक्सलंट बॅटिंग. या दोघांनी अक्षरशः मॅच खाऊन टाकली गुलजार. मानाचा पुरस्कार man of the series. Any guesses? Ratnadurg पश्चिम विभाग, जिनके लिए हमेशा बजती है ताली, वो खिलाड़ी है आदित्य माली. तो ये क्या क्या खिलाडी आदित्य माली. एकदा हात वरती करा, टाळ्यांचा गजर करा आदित्यसाठी. कॉंग्रॅच्युलेशन परफॉर्मन्स. या स्पर्धेचा रनर अप संघ ठरतोय, त्या टीमचं नाव आहे रत्नदुर्ग 11. सर्वांनी अरे निराश व्हायचं नाही, तुम्ही पण चॅम्पियन होऊ शकता. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. रत्नदुर्ग 11 कॉंग्रॅच्युलेशन.
आदरणीय चव्हाण साहेब आणि यादव मॅडम, रत्नदुर्ग संघाचं मला प्रतिनिधित्व करायला मिळालं तर मी आभार आहे सर्व टीमचा. सांघिक टीम जर काय असेल तर आज आपलं टीमवर्क असेल तर आपण काय करू शकतो हे आज कळलं. आम्ही आज हारलेलो नाही, आम्ही 2 नंबर आलो आहे. आदर साहेब, हारलो नाही आम्ही, 2 नंबर आला आमचा. नेक्स्ट टाइम 1 नंबर येणार निश्चित. आणि साहेब रत्नदुर्गाचं नाव व्हावं, कारण हे बातमी उद्या पेपरला जाणार आहे. साहेबांची कर्मभूमी आहे रत्नागिरी. आम्हाला रत्नागिरी म्हणून आम्ही रत्नदुर्ग नाव ठेवले, नाव कधीच बदलणार नाही साहेब. रत्नागिरी नाव साहेबांमुळे झालं आणि साहेबांनी तिथे काम केलं आहे. साहेबांनी संस्थेमध्ये आता चिपळूण नागरीचं काम करत असताना आम्हाला साहेब प्रत्येक वेळी मिटिंगला असेल किंवा रोजचं पण आम्हाला असतो, तर रत्नागिरीचं नाव सर्वप्रथम साहेब घेतात, कारण साहेबांनी तिथे काम केलं आणि त्या परिस्थितीमध्ये रत्नागिरी काम होतंय. साहेब तुमचं पाठबळ असंच आमच्या पाठी राहील आहे, त्याच्यामुळे काम होतं. तुम्ही रोज फोन करा, त्यामुळे काम करण्याची ऊर्जा मिळते. मॅडमचं महिन्यात केव्हा तरी फोन असतो, पण आणि आमचं लक्ष असतं मॅडम, लक्ष आहे मॅडमचं. म्हणून साहेब एक दिवस असं होतं की तुमचा फोन नाही आला, मी का नाही फोन आला आज, आता येईल थोड्या वेळाने, मग चेन पडत नाही आम्हाला साहेब. सकाळची फोन केला तर बरं होईल, म्हणजे दिवस आमच्या कामात निघून जाईल. संध्याकाळी फोन केला वाटतं की दिवसभर फोन नाही आला, मग आता काय बोलायचं साहेबांचं असं होतं. साहेब आम्ही नक्कीच तुमच्या आमच्यावर जेवढा विश्वास ठेवला तुम्ही, आम्ही पूर्ण करतो. तुम्ही जे कामाला जाता ते आम्ही पूर्ण आपल्या चिपळूण नागरिक संस्थेचं नाव आणि वाशी डेअरीचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर कसं होईल यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू. आणि आजचा जो हा आम्हाला 2 नंबरचा प्राईज मिळाला साहेब, आम्ही तुम्हाला समर्पित करतोय, कारण तुमच्यामुळे शक्य झालं आहे. आणि मॅडमचा मी लाडका कर्मचारी आहे. मॅडम मगाशी बोललो मॅडम, आम्ही 2 नंबर घेतलेला आहे, खूप खूप छान वाटतंय. पाडेकर साहेबांचा पायगुण आहे, पाडेकर साहेबांना सांगायचं कॅप्टन व्हा, ते झाले नाही मला दुसरा कॅप्टन. ठीक आहे, नेक्स्ट टाइम जर ते म्हटले मी कॅप्टन होतो तर नक्कीच त्यांना कॅप्टन करेन. त्यांनी 2 शब्द तरी बोलावे.
या स्पर्धेचा विजेता ठरतोय. मानाची ट्रॉफी, सुंदर ट्रॉफी त्याचा विजेता ठरतोय. संघाचं नाव आहे इलेव्हन फायटर पश्चिम विभाग. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चॅम्पियनचा जल्लोष आपण या ठिकाणी पाहतो आहे. विजेत्यांचा जल्लोष. राह की बाधा को सफलता के सीढ़ी बनाने वाले खिलाड़ी को, टीम को चैंपियन कहलाते हैं. बहुत शानदार प्रदर्शन, लाजवाब प्रदर्शन. हा बक्षीस सोहळा आपण याची नाही याची डोळा पाहिलेला आहे. आणि चला विजेत्यांचा जल्लोष आपण या ठिकाणी ऐकूया. हे हे हे.